नमस्कार, मी मंजिरी कुलकर्णी the mindful डाएटमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत पॉट बेली ओबेसिटी म्हणजे काय. ओबेसिटीचे प्रकार असतात, त्यामध्ये काही जणं कम्प्लिटली जाड दिसतात, काही जणांच्या काही ठिकाणीच चरबी साचलेली दिसते. तर यामध्ये पॉटबेली ओबेसिटी म्हणजे पोटावरती वाढलेली चरबी आणि भारतीय लोकांमध्ये पॉटबेली ओबेसिटी हा आजार खूप कॉमनली दिसून येतो. याचं एक कारण मी तुम्हाला आज सांगणार आहे. का असं होतं की हातपाय बारीक दिसतात आणि पोटावरच चरबी वाढलेली दिसते? तर याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे तुमच्या आहारात असलेल्या प्रथिनांची अर्थात प्रोटीनची कमतरता. त्यामुळे तुम्ही तुमचा आहार चेक करा. मी तुम्हाला निश्चितच सांगते की तुम्ही घेत असलेल्या आहारामध्ये प्रोटीन्सची कमतरता असणार आहे. प्रोटीन्स मिळवण्यासाठी आपले भारतीय जे सोर्स आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सोर्स आहे डाळी. तर डाळींचा समावेश जर तुम्ही आहारात वाढवला आणि कार्बोहायड्रेटचा म्हणजेच पोळी भाताचा जर प्रकार कमी केला तर तुमच्या पोटावरची चरबी निश्चितच कमी होऊ शकते. आणि याचसोबत याला जर व्यायामाची जोड दिली तर मग याच्यापेक्षा चांगलं काहीही नाही. वाढलेल्या पोटावरच्या चरबीचा भार हा तुमच्या हृदयावर येत असतो. त्यामुळे पोटावर चरबी जास्त असणाऱ्या लोकांना डायबिटीज आणि हृदयरोग होण्याचे प्रमाण जास्ती असते. त्यामुळे आत्ताच तुम्ही जागे व्हा आणि पोटावरची चरबी कमी करण्याचा प्रयत्न करा. अशाच छोट्या छोट्या टिप्स मिळवण्यासाठी the mindful diet या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.